सोलापुरात बोलताना खासदार प्रणिती शिंदे यांनी फडणवीसांनी सांगितलं सोलापुरात दंगली लावा असा आरोप केल्यानंतर भाजप जिल्हा सरचिटणीस विकास वाघमारे यांनी भाजपच्या वतीने प्रणिती शिंदे यांना ट्विटच्या माध्यमातून जोरदार प्रत्युत्तर दिले. ओ ताई, देव, देश आणि धर्मासाठी जगणारे फडणवीस आहेत. प्रत्येक समाजाच्या उन्नतीसाठी झोकून देऊन ते काम करतात. दंगली घडवणं, समाजात तेढ निर्माण करणं, हिंदूंना दहशतवादी बोलणं हे तुमच्या पप्पांचे संस्कार आहेत, असे प्रत्युत्तर देत त्यांना माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या वादग्रस्त वक्तव्यांची आठवण करून दिली. काँग्रेसच्या काळात सर्वात जास्त दहशतवादी हल्ले झाले. काँग्रेसच्या काळात सर्वात जास्त दंगली झाल्या. काँग्रेसच्या काळातच समाजासमाजात जास्त तेढ निर्माण झाली आणि आज प्रणिती शिंदे राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर खोटे आरोप करत आहेत. त्यांनी एकदा आपल्या वडिलांचा इतिहास तपासावा, असेही भाजप जिल्हा सरचिटणीस विकास वाघमारे बोलताना म्हणाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.